विद्यार्थी मित्रांनो, आजपासून एक नवीन कथामाला सत्र सुरू करत आहे. तुमच्याच आवाजात आणि तुमच्याच आवडीच्या पुस्तकातील म्हणजेच श्यामची आई पुस्तकातील एक प्रसंग मी तुमच्यासारख्या एका विद्यार्थिनीच्या मुखातून हे तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि चला तर मग वेळ न घालवता आपण ही सुंदर अशी कहाणी, जिचं नाव आहे निसर्ग आपला मित्र, ही तिच्याच आवाजात ऐकूया.
बोधकथा सादर करत आहे. कथेचे नाव आहे निसर्ग आपला मित्र. सायंकाळच्या वेळी श्याम दररोज आपल्या मित्रांसोबत शेजारच्या बागेत पूजेसाठी फुले आणायला जायचा. फुले तोडून आणून पाण्यात ठेवली की सकाळच्या पूजेपर्यंत ती ताजी राहायची. आज श्याम बागेत उशिरा पोहोचला. तोपर्यंत त्याच्या मित्रांनी बागेतील सर्व फुले तोडून नेली होती. श्यामला आता फुलेच उरली नव्हती. श्यामला त्याच्या मित्रांचा राग आला. आता त्यांना चांगलीच अद्दल घडवायची असे त्याने ठरवले व बागेतील साऱ्या कळ्या त्याने तोडून आणल्या व त्या फुलण्यासाठी पाण्यात ठेवल्या. दुसऱ्या दिवशी त्याचे मित्र बागेत गेले तर बागेत फुलेही नाहीत व कळ्याही नाहीत. श्यामचे मित्र श्यामच्या आईकडे आले व त्यांनी श्यामबद्दल तक्रार केली की तुमच्या श्यामने काल बागेतील साऱ्या कळ्या तोडून आणल्या, त्यामुळे आज बागेत फुले नाहीत. श्यामच्या आईने त्याला जवळ बोलावून विचारले व त्या कळ्या घेऊन येण्यास सांगितले. श्यामने कळ्या आणल्या. एकही कळी फुलली नव्हती. साऱ्या कळ्या सुकून गेल्या होत्या. श्यामला वाईट वाटले होते. त्याला आई म्हणाली, श्याम, वेली म्हणजे फुलांची आई, तिथेच या कळ्या फुलतात. त्या तू तोडून आणल्यास. फुले ही झाडावरच सुंदर दिसतात. ती कधीच झाडावरून तोडू नयेत. श्यामला आपली चूक कळली. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. परत कधीच मी मुक्या कळ्यांना हात लावणार नाही असे आईला सांगितले. निसर्गात किती सुंदर फुले, झाडे, वेली, पक्षी असतात. त्याचे रंग आपल्याला आकर्षित करतात. म्हणून का ती सर्व तोडायची? तर नाही. उलट निसर्गातील या सुंदर गोष्टींचे आपण रक्षण करायला हवे. फुले जितकी वेलीवर सुंदर दिसतात तितकी तर देवाजवळही सुंदर दिसत नाहीत. मग ती का तोडायची? निसर्गाचे रक्षण ही आपली जबाबदारी आहे. ईश्वराने मानवाला हात दिले ते निसर्ग फुलवण्यासाठी, खुडण्यासाठी नव्हे.
विद्यार्थी बालमित्रांनो, आज इथेच थांबूया. उद्या भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.